नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24.
युनिटी ऑफ मूलनिवासी समाज संघटनेचे दुसरे महाराष्ट्र राज्य अधिवेशन दिनांक 10 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 10:30 ते 5:30 या वेळेत लक्ष्मीनारायण मंगल कार्यालय, स्वस्तिक चौक, पुणे ST stand road, Ahilyanagar या ठिकाणी संपन्न होणार आहे. सदर अधिवेशन प्राध्यापक डॉक्टर हरी नरके यांच्या स्मृतिदिनानिमित्त आयोजित करण्यात आले आहे. या अधिवेशनाचे उद्घाटक डॉक्टर विजयकुमार ठुबे, ज्येष्ठ मार्गदर्शक, मराठा सेवा संघ, अहिल्यानगर, तसेच अध्यक्षता माननीय कमलाकांत काळे, राष्ट्रीय अध्यक्ष, युनिटी ऑफ मूलनिवासी समाज हे करणार आहेत. विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी तसेच सामाजिक विचारवंत या कार्यक्रमास प्रामुख्याने उपस्थित राहणार आहेत. सदर अधिवेशनामध्ये समाजातील ज्वलंत विषयावर विचारमंथन होणार आहे. त्यामध्ये प्रामुख्याने जाती आधारित जनगणना NPR आणि अनुसूचित जाती जमाती आरक्षणातील उपवर्गीकरण व शासन वर्गाची भूमिका एक गंभीर विश्लेषण, NPR हीच खरी जनआरसी होय गंभीर चर्चा तथा स्वर्णिम भारताच्या पुनर्निर्मितीमध्ये विद्यार्थी, युवा, महिला आणि बुद्धिजीवी वर्गाची भूमिका अर्थात मूलनिवासी बहुजन समाजाच्या सामाजिक सांस्कृतिक ध्रुवीकरणाशिवाय ब्राह्मणी षडयंत्रपूर्वक ध्रुवीकरणाचा मुकाबला करता येणार नाही. या अधिवेशनाचा उद्देश बहुजन समाजामध्ये सामाजिक ऐक्य घडवून आणणे, सहकार समन्वयाने संविधानिक हक्क अधिकाराची प्राप्ती करून घेणे हा आहे. बहुजन समाजातील विद्यार्थी, युवा, महिला तसेच बुद्धिजीवी वर्गाने या अधिवेशनाला मोठ्या संख्येने उपस्थित राहून तन, मन आणि धनाने सहकार्य करावे, असे आवाहन युनिटी ऑफ मूलनिवासी समाज संघटनेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष राजेंद्र करंदीकर, प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक अजित खरसडे, मिलिंद सुर्वे, BH Nitinware, Namdev Ralebhat, Saurabh Borude, Sharad Nagare, Sanjay Sawant, Sarang Ghodeswar, Sanjay Kamble, Rafiq Shaikh, Namdev Gurav, Shamrao Kate, Pramod Kamble, Ayub Pagwan, Diksha Bachate, Mahi Suryavanshi, Pushparani Mankar आदींनी केले आहे.